Welcome to my channel Limitless Anu. सभी को क्रांतिकारी जय भीम. आप सभी को मेरी गुजारिश है कि वीडियो पूरा पूरा देखें, क्योंकि आज का वीडियो काफी महत्वपूर्ण है. भारत देश यहाँ Buddhist कंट्री है. यह सच छिपाने के लिए हजारों सालों से अविरत पाखंडी सक्रिय रहे. फिर भी कहते हैं ना, सत्य या सूर्य का प्रकाश छिपाए नहीं छिपता, वो उजागर हो ही जाता है. बात कुछ ऐसी ही हुई. भारत से भगवान बुद्ध और उनका नाम और ज्ञान दोनों लुप्त हो रहा था. बस उसी टाइम 1994 में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी ने बुद्ध रूप लाकर यहाँ देहू रोड स्थित मंदिर या विहार कह सकते हैं उसे, वहां प्रस्थापित किया. उन दिनों डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर माता सविता के साथ तलेगांव दाभाड़े के उनके बंगलों में रहते थे और वहां यहाँ के देहूरोड निवासी उनकी सलाह लेने गए थे. तो उन्होंने उन्हें बताया, मैं आपके लिए एक नया भगवान ला रहा हूँ और बस यही वो है देहूरोड धम्मभूमि का ये विहार. इसी पावन भूमि में, इसी पावन स्थल पर डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने अपने अनुयायियों को, महाराष्ट्रीय लोगों को मराठी में संदेश दिया. उपस्थित जनसमुदाय समझ पाए इसी ढंग से बाबा साहब ने भाषण किया. वो दिन था 25 दिसंबर 1954. लगभग 40,000 जनसमुदाय यहाँ उपस्थित था. Advocate Shankarrao Kharat, organising secretary Maharashtra Pradesh के शेखा फे, इनके हाथों से ध्वजारोहण भी हुआ और उपस्थित जनसमुदाय को बाबा साहब ने मार्गदर्शन किया. आज या ठिकाणी या छोट्याशा मंदिरात भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. मी नेहमीच्या शिस्तीप्रमाणे एखादे मंदिर बांधण्यात आले तर त्यात भैरोबा, खंडोबा, मर्याई वगैरे नाना प्रकारच्या देवता ठेवल्या जातात. आपले लोक भाविक असल्यामुळे ते विष्णू, शिव अशा प्रकारच्या देवतांची स्थापना करतात. इथला प्रसंग नवीन आहे. इथल्या मंदिरात मर्याई, खंडोबा, महादेव आणलेला नाही. येथे आज मी हा नवा देव आणून स्थापला आहे. हा प्रसंग सर्वांच्या दृष्टीने आमच्यामध्ये नवीन आहे. आपल्यापैकी काही जणांनी भगवान बुद्धांचे नाव देखील ऐकले नसेल. काही लोक म्हणतात की हा नवीन देव कुठून आणला आहे, त्याची उत्पत्ती कशी झाली, याची चिकित्सा करणे अत्यंत महत्वाचे आहे. बुद्ध भगवंताचा हा धर्म या देशामध्ये अत्यंत जुना आणि प्राचीन आहे. हा धर्म फार प्राचीन काळी या देशात उगम पावला आहे. चीन, जपान, सयाम, इंग्लंड या बाहेरील देशातून हा धर्म येथे आलेला नाही. हा वृक्ष येथेच उगवला. या देवाला येथे कोणी आणले याबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. या देवाला येथे कोणी आणले याबद्दल पहिला खुलासा असा करता येईल की या देशात पुरातन देवता आपापल्या ठिकठिकाणी सापडतात. तो इथलाच आहे. इतिहासाच्या काळामध्ये जी अनेक कारणे घडली त्यामुळे या धर्माचा लोप झाला. या धर्माचे शत्रू या देशातच राहू शकत नाहीत. आपण मराठीमध्ये शत्रूला बोलताना म्हणतो की माझा देव जागती ज्योत आहे, माझा देव काही कच्चा नाही, तुझ्यावर सोडीन तर तुझा सत्यानाश करील. त्याचप्रमाणे या धर्माचे आहे. आज मी असे भाकीत करतो हे पाहायला कदाचित मी जगणार नाही, मात्र ही गोष्ट होईल यात तिळमात्र शंका नाही. एक मनुष्य काही माणसांना काही काळ फसवू शकतो, एक मनुष्य सर्व लोकांना सर्व काळ फसवू शकत नाही. बुद्ध धर्माला 1956 साली 2500 वर्षे पूर्ण होतील. हा धर्म 1250 वर्ष जिवंत असा होता हे सिद्ध करण्यासाठी आज मी इतिहासातील पुरावा देणार आहे. पूर्वी या देशावर मुसलमानांच्या स्वाऱ्या झाल्या. मुसलमान मूर्तिपूजक नसत, त्यांची बुद्ध धर्माच्या लोकांवर हल्ला चढवण्यामुळे हा धर्म खालावला. अफगाणातील 100% लोक बुद्ध धर्माचे होते. तेथे बुद्ध धर्म होता. तेथे बुद्ध धर्मात 7000 भिक्षू होते. या मुसलमानांनी त्यांच्यावर स्वाऱ्या केल्या. त्यावेळी त्या मुसलमानांपुढे दोनच प्रश्न होते. या देशातील लोकांनी मुसलमान धर्माचा स्वीकार करावा हा पहिला प्रश्न, आणि दुसरा प्रश्न म्हणजे जो धर्म स्वीकारणार नाही त्याची कत्तल करणे. त्यांनी या 7000 भिक्षूंची कत्तल केली. हा धर्म जिवंत होता तेव्हा तो फार प्रभावी होता. या देशात नालंदा विश्वविद्यालय होते. ज्ञान प्राप्ती करून देणे हे या धर्माचे तत्व होते. एक आचार्य व त्याचे 10 पोरं एकत्र बसत आणि ब्राह्मण शास्त्र शिकवीत अशी या धर्माची स्थिती नव्हती. पहिले विश्वविद्यालय बौद्ध धर्मीय लोकांनी स्थापन केले. नालंदा विश्वविद्यालयात 13,000 विद्यार्थी व 1000 अध्यापक होते. ब्राह्मण धर्म हा एकांगी होता. अन्य कारणांमुळे मुसलमानांच्या तडाख्यातून त्याचा बचाव झाला. बुद्ध धर्माविरुद्ध ब्राह्मणांची कारस्थाने चालूच होती, त्यामुळे तो खाली पडला. बुद्ध धर्मावर मी इंग्रजीतून पुस्तक लिहित आहे. हे पुस्तक 2 महिन्यांनी प्रकाशित होईल. या पुस्तकाचे मराठीत भाषांतर करून मी ते छापण्यात देईन. तुमचा बौद्ध धर्म फार चांगला होता तर त्याचा ऱ्हास का झाला, असे माझे काही मित्र मला प्रश्न विचारतात. तेव्हा मी त्यांना असे विचारतो की हा धर्म वाईट आहे म्हणून या धर्माचा ऱ्हास झाला असे म्हणावे तर चीन, जपान, कंबोडिया, सिलोन या देशामध्ये या धर्माचा ऱ्हास का झाला नाही?
तेथे अजून तो का टिकून आहे? या देशात हा धर्म नाहीसा झाला नाही तर त्याला निराळी वाळवी लागली असेल, कारस्थाने झाली असतील. सांगायचा मतलब असा की त्याच्या निर्मितीपासून तो 1250 वर्षापर्यंत यथावत चालत होता. हा इतिहास इतिहासकारांनी लपवून ठेवला आहे. त्यावेळी मी सबंध भारताविषयी बोलणार नाही, फक्त महाराष्ट्रासंबंधी सांगणार आहे. आपला महाराष्ट्र देश सुद्धा 100% बौद्ध धर्मीय होता आणि त्याला पुरावा म्हणून महाराष्ट्रातील पुरातन काळाच्या कोरीव लेण्यांची उदाहरणे देता येतील. भारतातील 2000 लेण्यांपैकी 1500 लेण्या महाराष्ट्रात आहेत. ही लेणी म्हणजे बौद्ध भिक्षूंची राहण्याची ठिकाणे होत. हेच त्यांनी निवाऱ्याचे स्थान होत. महाराष्ट्रात जी काही लेणी आहेत ती पांडवांची आहेत असे सांगण्यात येते, परंतु विराट नगरी कुठे व पांडवांचे राज्य कुठे? या विहारामध्ये 25 भिक्षू असत. 15,000 विहारातून सुमारे 35,000 भिक्षू राहत असत. जनतेकडून भिक्षा मागून ते आपली उपजीविका करीत. भिक्षा मागून त्यांचे कार्य चालत असे. 1250 वर्षे ते या प्रांतामध्ये होते. आपण मोडके घर पुन्हा बांधतो, त्याला नवीन पत्रा टाकतो, छप्पर नवीन बसवतो, म्हणजेच त्या घराचा जीर्णोद्धार करतो. आपल्या वडिलांपासून भगवंताची पूजा आपण करत आलो आहोत, तोच देव आपल्याला पुन्हा बसवायचा आहे. या देशात धर्म म्हणून काही राहिलेले नाही असे माझे स्पष्ट मत आहे. हिंदू लोकांची धर्माची व्याख्या फार निराळी आहे. देवळात जाणे, घंटा वाजवणे, पूजा करणे आणि भटाला दोन पैसे देणे एवढेच या धर्माचे कार्य. जणू काही भटाच्या बापाचे ऋण फेडणे होय. परंतु आम्हाला काही हे जमले नाही. विष्णूची पूजा करून विष्णू पावला नाही, शिवाच्या देवळात जाऊन शिव पावला नाही आणि मर्याई म्हसोबा खंडोबा तर पावलाच नाही. व्यक्तीच्या व समाजाच्या जीवनाला आवश्यक म्हणून धर्म हवा आहे. धर्माला नीतीचे बंध हवे आहेत. काही लोक मला विचारतात की धर्म काय करायचा आहे, परंतु माझा त्यांना सवाल आहे की आम्ही डल्ली खायची सोडली आहे, केवळ पोटच भरायचं, तर मग तुम्ही ही डल्ली सांगोती का खात नाही? धर्म हा दुराचारावर नियंत्रण ठेवतो. तुम्हाला सांगण्यासारखे पुष्कळ आहे, पण तुमच्या भाषेत मला काय सांगता येईल तेथे उदाहरणादाखल मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो. बैलगाडीला दोन चाके, दोन बैल, गाडा तसेच हाकणारा मनुष्य वगैरे सर्व असते. मी लहानपणी बैल हाकायचे काम केले आहे. गाडीला वंगण लागते, चाकाला खीळ असते तर बैलगाडा ओढतील. त्याचप्रमाणे मनुष्याच्या पापी दुराचारी वर्तनाला बंधन म्हणजे धर्म. धर्माचे बंधन असल्याशिवाय कार्य टिकू शकत नाही.
कोणताही धर्म घेताना चोखाळून घेतला पाहिजे. आपण बाजारात जातो, सोने 52 काशी आहे की नाही याची खात्री करून घेतो. त्याचप्रमाणे धर्म म्हणजे बाजारपेठ आहे. ते विष्णूचे व शिवाचे, रामाचे दुकान आहे. तेथे पुजारी धूप कापूर जाळत बसले आहेत. कृष्ण, राम, शिव, विष्णू यांचा धर्म हा असा धर्म आहे. धर्म मनुष्याचा उद्धार करतो. धर्म घात करण्याकरता नसतो. आमची अवनती झाली असेल तरी ती जातीभेदामुळे. जो धर्म जातीभेदाने बरबटलेला आहे, त्या धर्मात असमानता आहे, तो धर्म आम्ही कसा घेऊ? ज्या धर्मात समानता अधिष्ठित झाली आहे असा धर्म पाहिजे. बौद्ध धर्मात सर्वांना समान संधी व सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. त्यात ऐक्यता आहे, भेदभाव नाही. या प्रसंगी आपणाला एक सुक्ताची आठवण करून द्यावीशी वाटते. ब्राह्मणांची पोरं होती, त्यांच्यामध्ये तत्वज्ञानाविषयी वाद चालू होता. ब्रह्म हे घर आहे व आत्मा ब्रह्माची छाया आहे. सूर्य आणि सूर्याचे प्रतिबिंब, घर आणि त्यांची छाया याप्रमाणे ब्रह्म आणि आत्मा यांचे आहे. ही सगळी पुराणातील वांगी आहेत. ब्रह्माची जर छायाच आत्मा असेल तर अस्पृश्यांना शनिवार वाड्याच्या हौदात पाणी का भरू देत नाहीत? हा वाद मिटत नाही असे पाहून ती पोरं बुद्धाजवळ गेली. त्यांना ब्राह्मणांचे तत्वज्ञान पटलेले नव्हते. भगवंतांनी त्यांना विचारले, हे ब्रह्म सत्य आहे काय? तुम्ही ब्रह्म पाहिलं आहे काय? ते काही काळासाठी आहेत की नित्य आहेत? याचं रंगरूप कसं आहे? ते काही बोलतात काय? त्याला चव आहे का? त्याला गंध आहे का? तो गुलाबाच्या फुलासारखे आहेत की चाफ्याच्या? ते गोड आहेत की तिखट आहेत, आंबट आहेत? मनुष्य मात्राला सत्य कळण्याकरिता 5 इंद्रिय आहेत.
डोळे, कान, नाक, जीभ अर्थात त्वचा.
हीच ती 5 इंद्रिय आहेत. डोळ्याने पाहता येते, कानाने ऐकता येते, नाकाने सुगंध आहे की दुर्गंध असा वास कळतो, जिभेने खारट तिखट आंबट चव कळते. 5 इंद्रियाची साक्ष ज्याला मिळते तेच सत्य. ब्रह्म सत्य मानणे म्हणजे न पाहिलेल्या मुलीवर प्रेम करण्यासारखेच आहे. बुद्ध धर्माचा धर्म हा समानतेचा धर्म आहे. नुकतंच माझ्याविषयी श्री लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी एक लेख लिहिलेला असल्याचे माझ्या निदर्शनात आले. माझ्याविषयी काही सहसा कोणी लिहित नाही आणि लिहिलेच तर ते चांगले असेल असे सांगायचं नाही. श्री जोशी यांनी आपल्या लेखाच्या शेवटी डॉक्टर आंबेडकरांचे अवतार कार्य आता संपले असे लिहिले आहे. पण माझे अवतार कार्य संपले नसून त्याला सुरुवात होणार आहे. लक्ष्मण शास्त्री सारख्या विद्वान मनुष्य असं लिहितो याला काय म्हणावं? आम्ही महाडचा सत्याग्रह केला.
तुम्ही हिंदू लोक आम्हाला हिंदू म्हणताना मग हे लोक आपल्याला पाणी प्यायला देतात किंवा नाही हेच पाहण्यासाठी सत्याग्रह केला होता. आपल्याला देवळात जाऊ देतात की नाही हे पाहण्यासाठी मंदिर प्रवेशाची चळवळ केली होती. इतके दिवस नांगरट झाली जमीन आता पेरायला उपयोगी झाली आहे. माझे आयुष्य आता थोडे राहिले आहे. दुर्दैवाने जी सामाजिक कार्य माझ्या हाती होती ती माझ्याकडून पूर्ण झाली नाहीत. आता मी इतर सर्व कार्यातून निवृत्त होणार आहे. मला बुद्ध धर्माच्या प्रसाराचे कार्य करावायचे आहे. आजचा हा आपला प्रसंग पाहून काही लोक मला उपहास करतील, परंतु चांगले कार्य हे अवघडच असते. महार जात धैर्यवान आहे. तिच्या डोक्यावर इतर जमाती आहेत. लंगोटी, कांबळी, काठी हाच यांचा पोशाख. जैन साधू नग्न हिंडतात, त्याचप्रमाणे आम्ही नग्न हिंडू. मला आपल्याला दोन दोन गोष्टी सांगावायच्या आहेत. तुम्ही या धर्माचा स्वीकार कराल या दिवशी बऱ्याच गोष्टी सोडून दिल्या जात पाहिजेत. एकादशीला पंढरपूरला जाणे, द्वादशीला क्षेत्रात जाणे बंद करायला हवे. मला चांगली आठवण आहे, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक येथे कुंड होते. या कुंडात फक्त पसाभर पाणी होते. यात्रेकरू लोक फडके भिजवून घेऊन अंगाला चोळीत. अशा तऱ्हेची खिचडी मी बौद्ध धर्मात होऊ देणार नाही. स्वच्छ पाण्यात घाणेरडे पाणी ओतता कामा नये. भगवान बुद्धांचा धर्म तोच आमचा धर्म. आता माझा असा आता आम्ही निश्चय केला आहे. तुम्ही पंढरपूरला जाता, पांडुरंगांचे अभंग म्हणता. पुण्याच्या इतिहासात संशोधन मंडळातील लोकांची पंढरीचा विठ्ठल कोण होता यावर हुज्जत चालू आहे. पण माझा त्यांना खडा सवाल आहे, तुम्ही विठ्ठलाची भांडगल सोडून द्या. पंढरपूरचा पांडुरंग कोण याचे पहिल्यांदा उत्तर द्या. तो होता कुठे? त्या पळवलं कुणी? कुणी बुडवलं? पांडुरंग म्हणजे पंढरपूर येथे बुद्ध धर्माचे देवालय होते, हे मी त्यांना सिद्ध करून देईन. प्रचंड टाळ्या. पुंडलिक या शब्दापासून पांडुरंग हा शब्द झाला. पुंडलिक याचा अर्थ कमळ. बौद्ध धर्मात मूर्तीपूजा नव्हती. अज्ञानी लोकांनी तत्वज्ञान काय कळे? कमळाला पाली भाषेत पंडुरंग असे म्हणतात. तुम्हाला भुलविण्यासाठी ब्राह्मणांनी बुद्धांच्या नावाचा लोप केला. मतलबी लोक महाराष्ट्रातील लेणी ही पांडव लेणी असल्याचे सांगतात. इकडे पांडव कशाला आले होते? पांडव दिल्लीच्या बाहेर 80 मैलाच्या पलीकडे गेले नाहीत. त्यांनी अलवार स्टेटमध्ये 1500 लेणी खोदली कशी? त्यांच्याजवळ टिकाव नव्हतं की फावडं नव्हतं. भगवान बुद्धांनी सांगितले की ये आणि पहा, मी सांगतो म्हणून तुम्ही या धर्म घ्यावा असे नाही.
तुझी अविद्या नाहीशी झाली तर तू या धर्माचा स्वीकार कर. आपणाला एक गोष्ट सांगायची बाकी राहिली आहे. हे जे देऊळ बांधण्यात आले आहे हे अत्यंत लहान आहे. हे जर आपण काही त्या स्थितीत ठेवले तर आपल्याला काळीमा लागेल. या देवळाला एक हॉल पाहिजे, प्रदक्षिणा करण्यासाठी जागा हवी. तुम्ही सर्व वर्गणी गोळा करून या मंदिराला भव्य स्वरूप देण्याचा प्रयत्न करावा. मात्र भगवंताच्या नावावर जमा केलेला पैसा खाऊ नका. आजच्या प्रसंगाला अनुसरून जे काही सांगायचे होते ते मी सांगून टाकले. आजचा हा प्रसंग इतिहासामध्ये नोंदला जाईल. 1200 वर्षानंतर भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्याचा पहिला मान आपल्याला मिळाला आहे. याचे सारे श्रेय आपल्यालाच आहे, म्हणून आपण धन्यता मानली पाहिजे.
इन शब्दों में डॉक्टर भीमराव अंबेडकर जी ने अपनी बात अपने अनुयायियों को बताई. ऐसी ये महाराष्ट्र की पावन भूमि है, ऐतिहासिक भूमि है, dehu road dhamabhoomi. जरूर विजिट कीजिए, वीडियो को जरूर लाइक कीजिए, कमेंट कीजिए. तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय संविधान.